ज्या पंपाच्या असं असं तिरका वाडा आहे ना, माझ्या शोरूमच्या असं ना, असं वाडा आहे. वाडा आहे, वाडा आहे. या वळ करत होतो. नाही, तिकडे थांबलो तुम्हाला म्हणजे
काल झालेल्या अतिवृष्टीमुळे म्हसवड शहरामध्ये बऱ्याच ठिकाणी अ, दुकानांमध्ये, घरांमध्ये पाणी शिरलं होतं. एकंदरीत सगळ्या स्थळाची पाहणी नागरिकांनी मला या ठिकाणी फिरून दाखवली. अ, नगरपालिकेचे सीओ सुद्धा या क्षणी उपस्थित होते. अ, एकंदरीत एक गोष्ट लक्षात आलेली आहे या माध्यमातून की एम एस आर डी सीचा जो रस्ता झालेला आहे त्याला दोन्ही बाजूला शहरामधून गटरची तरतूद असायला हवी होती, ती कुठंच दिसून येत नाही. आणि जो जुना ओढा आहे त्या ओढ्याचं अं, रुंदी जी आहे ती शेवटपर्यंत राहिलेली नाही आहे. बऱ्याच ठिकाणी त्यामध्ये अतिक्रमण झालेलं आहे. नगरपालिका त्या दृष्टिकोनातून अतिक्रमण काढायचं कार्य त्यांनी हातात घेतलेलं आहे. परंतु एम एस आर डी सीच्या माध्यमातून शहराला दोन्ही बाजूनी मोठ्या गटर असणं आवश्यक आहे. लोकसंख्येच्या हिशोबात येणारं शहरातलं पाण्याच्या हिशोबात गटरीचे आउटलेट्स पाहिजे होते, ते काही झालेले नाही. काही ठिकाणी पाईप्स टाकलेले आहेत क्रॉसिंगला, जिथं कलवर्ट पाहिजे होते तिथं पाईप्स टाकलेले आहेत. नक्कीच या गोष्टीचा M S R D C या विभागाकडे पाठपुरावा करून दोन्ही साईडनं गटर कशा होतील आणि हाही गटर जे पहिले आहे ओढ्यावरती, गटर म्हणता येणार नाही, ओढा आहे, त्या ओढ्याला स्लॅबचा मोठा पूल करून त्या ठिकाणी ते पाणी सहजासहजी बाहेर कसं पडेल या दृष्टिकोनातून पाठपुरावा शासन लेवलला करण्याचं आम्ही सगळ्यांनी ठरवले आणि त्या दृष्टिकोनातून कारवाई करायची.
शेतकऱ्यांचं शेतकऱ्यांचं नुकसान.